नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, आपली सावा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ज्या अर्थी मनोजदादा जरांगे पाटील यांची सध्या हवा आहे, कारण तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे 29 तारखेला ही बैठक झाली आणि बैठकीचं रूपांतर सभेमध्ये होताना आपल्याला दिसलं. परंतु आता मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा ठरवलेले आहे की मराठ्याला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, जे काही सगेसोयरा कायदा असेल ते पारित झाला पाहिजेत, अशी ही मागणी आहे. आणि या मागणीला कुठेतरी चांगल्या पद्धतीने 18 पगडी जाती असेल, त्यानंतर मराठा समाज असेल, यांचा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे काही चावडी बैठकी सध्या सुरू आहे त्याच्यात जे काही चालती बोलती भेट असेल त्याचं रूपांतर अक्षरशः बैठकीमध्ये होताना दिसत आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जे काही समाज असेल ते आपल्याला निश्चितच दिसत आहे. परंतु आता मनोजदादा जरांगे पाटील यांनी नेमकं काय ठरवलं, मुंबईला कसं जायचं, त्याच्या संदर्भात काय नियोजन आहे आणि नेमकं मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहणार का, जे काही आपल्या मनातील प्रश्न असतील आणि जे काही प्रति मोर्चे सध्या सुरू होणार आहेत त्याच्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांनी काय सांगितलेले आहे याच्या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, आपली सहाय्य यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपलीही हवा वाढली पाहिजे आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, असं माझं एक चॅनलचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून मी त्या चॅनलचं नावसुद्धा आपलीच हवा असं ठेवलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची जी काही सभा झाली, म्हणजे निर्णायक बैठक झाली आणि त्या निर्णायक बैठकीमध्ये अक्षरशः मनोजदादा जरांगे पाटील यांनी यापूर्वी काही लोकांचं म्हणणं होतं, बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की जे काही मनोजदादा जरांगे पाटील असतील त्यांच्या पाठीमागे हा समाज राहिला नाही, परंतु त्या सभेने ते दाखवून दिलं आणि अक्षरशः त्या ठिकाणी भली अशी सभा आपल्याला पाहायला मिळाली. जे काही जनसागर असेल मराठ्यांचा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. अक्षरशः त्या ठिकाणी पाय टाकायला सुद्धा जागा नव्हती, इतकी आपल्याला त्या ठिकाणी जनता पाहायला मिळाली, मराठा समाज त्या ठिकाणी पाहायला मिळाला, 18 पगड जातीतील लोक पाहायला मिळाले, राजकीय लोकसुद्धा पाहायला मिळाले आणि समाजकार्य करणारे लोकसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी आता ठरवलेले की मुंबईच्या दिशेने जायचं आहे आणि त्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे असा त्यांचा जे काही अट्टहास आहे तो आता कुठंतरी सत्य होताना पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर शहागडमध्ये आपल्याला पहिले सराटीमधून निघायचं आहे, त्यानंतर शहागडमध्ये पोहोचायचं आहे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पैठण, शेगाव, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर अलिफाटा, माळशी घाट आणि कल्याण, वाशी, चेंबूर तर मंत्रालय अशा पद्धतीने हे प्रवास असणार आहे. आणि मराठा समाज निश्चितच या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी दुमत नाही. कारण तर मराठा समाजाचे जे काही नेते असतील, जे काही लोक असतील, सर्वसामान्य लोक असतील, यांनी आता जे काही नियोजन असेल त्याच्या संदर्भात निर्णय घेतला आहे. बैठकीच्या संदर्भात निर्णय सध्या चालू आहे आणि जी काही तयारी असेल, ट्रॅक्टर असेल, एखादे जाण्यासाठी वाहन असतील, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा असेल, त्या ठिकाणी राहण्याची कपड्याची सुविधा असेल, त्या ठिकाणी झोपण्याची सुविधा असेल, अक्षरशः त्या वाहनामध्ये जे मराठा समाजाने ठरवलेले आणि त्या पद्धतीने मराठा समाज हा तयारीला लागलेला आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांना अक्षरशः जर एकनाथ शिंदे यांचा जर विचार करायचा झाला तर मराठा समाजाला ते सहकार्य करत होते, यामध्ये काही दुमत नाही. कारण तर मराठा समाजाच्या आतापर्यंत जे काही कुणबी नोंदी निघालेल्या आहेत, जे काही कुणबी नोंदी गॅजेटच्या माध्यमातून किंवा जे काही हैदराबाद गॅजेट असेल त्याच्या संदर्भात काही नोंदी शोधण्यात आल्या होत्या आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य झालेले आहे. आणि आता जर विचार करायचा झाला तर मग आता आहेत फडणवीस साहेब, मग फडणवीस साहेब मग मुंबईत येऊ देणार का असाही प्रश्न असणार आहे. तर निश्चिंत राहा, मनोजदादा जरांगे पाटील हे जरी 12वी शिकलेले असतील परंतु त्यांची प्लॅनिंग हे कोणीच ओळखू शकत नाही. आतापर्यंत ते कोणाला समजले नाही, ते काय करतील आणि टाईमावर कशा पद्धतीने प्लॅनिंग करतील हे सुद्धा भल्या भल्याला समजले नाही. जे काय आमच्यासारखे सहकारी असतील त्यांच्यासोबत जरी राहिले तर परंतु त्यांचं जे काही मत असेल ते कोणापर्यंत समजलं नाही. कशा पद्धतीने ते प्लॅनिंग करतात, कशा पद्धतीने ते प्लॅनिंग रचतात हे त्यांचं गणित त्यांना पक्कीच माहिती आहे. मग आमदार असतील, खासदार असतील, इतर काही पुढारी असतील यांना सुद्धा त्यांचं गणित लागलं नाही. एवढंच नाही तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला सुद्धा याचं गणित लागलं नाही. आता ते प्लॅनिंग कशी रचतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मराठा समाज जो काय असेल तो त्यांच्या पाठीमागे निश्चितच आहे हे सुद्धा सांगण्याची गरज नाही. कारण तर जे काही चावडी बैठका सध्या सुरू आहेत, गावगाव असतील, खेड्यापाड्यात असतील, जिल्ह्याच्या ठिकाणी असतील, तालुक्याच्या ठिकाणी असतील, अक्षरशः न सांगता सुद्धा त्या ठिकाणी लाखोचा जनसागर येताना पाहायला मिळत आहे. तर हाके साहेब सुद्धा आता प्रतिउत्तर देतील, त्याच्या संदर्भात काही दुमत नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितले की जवळपास 40 ते 100 ते 150 लोकांची टोळी आता नवीन तयार झालेली आहे आणि ते सुद्धा कशा पद्धतीने विरोध करतात, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये त्याच्या संदर्भात त्यांचा काय पुढाकार असेल आणि जे काय आता राजकारण पुढे तापणार आहे किंवा राजकारण यामध्ये घातलं जाईल, मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती परत एकदा आरोप केले जातील, परती आरोप केले जातील आणि चुकीच्या पद्धतीने एक वातावरण सुद्धा तयार केलं जाऊ शकते. या संदर्भात आपण सुद्धा सतर्क राहा. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांच्या आरक्षणासाठी आणि ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यांचा कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये स्वार्थ नाही असं तरी दिसून येत आहे. कारण तर स्वार्थ जर बघायचं झालं तर दोघांचं विभाजन केलं किंवा इतर नेत्यासोबत त्यांची तुलना केली तर खरं तर तुलना करण्याची काही गरज नाही, परंतु जर विशेष जर घ्यायचा तर तुलना सुद्धा आपण करू शकतो. नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुलना सुद्धा आपल्याला करता येणार आहे आणि ती तुलना कशी असणार आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रामाणिकपणा त्यामध्ये सिद्ध सुद्धा होईल. खरं तर सिद्ध करण्याची गरज नाही, समाज त्यांच्या पाठीमागे आहे, परंतु तरीही आपले जर काही मनातील डाऊट असतील, आपल्या बांधवांचे काही डाऊट असतील ते सुद्धा क्लिअर करणं महत्त्वाचं असणार आहे. म्हणून तर मी म्हणतोय की नक्की चॅनलला एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.